शिंगवे परिसरात अनेक दिवसांपासून चकवा देणारा बिबट्या पिंजऱ्यामध्ये जेरबंद करण्यात वनविभागाला यश आलं असून पहाटेच्या सुमारास बिबट्या भक्ष्याच्या शोधात पिंजऱ्यामध्ये जेरबंद झाला. शिंगवे येथील शेतकरी रमेश नामदेव वाव्हळ यांच्या शेतात लावलेल्या पिंजऱ्यात बिबट्या जेरबंद झालाय. ही बातमी कळताच वनपरिक्षेत्र अधिकारी मंचर विकास भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली वनपाल फुलमाळी, वनरक्षक पोत्रे यांनी बेस कॅम्प गावडेवाडी यांच्या सहाय्यानं संबंधित ठिकाणी पिंजरा लावला असता पहाटे बिबट्या जेरबंद झाला. हा बिबट्या साधारण साडेचार ते पाच वर्षांचा असून अनेक वेळा या परिसरात पशुधनांवर हल्ले करून अनेक पशु ठार केले होते. परंतु अखेर या बिबट्याला जेरबंद करण्यात वनविभागाला यश आल्यानं येथील नागरिकांनी सुटकेचा श्वास घेतलाय. यावेळी बेस कॅम्प गावडेवाडी सदस्य रेस्क्यू मेंबर नवीन सोनवणे, शारदा राजगुरू, दत्ता राजगुरू यांच्या मदतीनं बिबट्याला पुढील कार्यवाहीसाठी माणिकडोह येथील निवारण केंद्रात पाठवण्यात आलंय. न्यूज रिपोर्टर समीर गोरडे, आज चोवीस तास, आंबेगाव.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.